कसं काय मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या न्यू व्लॉगमध्ये, नित्या व्लॉग्समध्ये. तर आज सकाळी सकाळी उठून मी सगळ्यात पहिलं ठरवलं ब्रेकफास्टसाठी आलू पराठे बनवायचे, म्हणून भाजी वगैरे सगळी बनवून घेतली, पीठसुद्धा मळून घेतलं. आता मस्त पराठे करू. इथे बघू शकता खूप छान आणि भारी झालेले, मस्त एकदम लालसर असे. इथे पण बघू शकता फुगतायत पराठे, मला खूप भारी वाटलं ते बघून. आणि येस, आता आपण जाणार आहोत कुठेतरी बाहेर, सो स्टे ट्यून बघत राहा.
सो येस, आता आम्ही निघालोय, ट्रेनची वाट बघतो. येस, ट्रेननेच जाणार आहे, कारण की या टायमाला ऑन the way रोडने जाणं म्हणजे ट्रॅफिक, पोचणार पण नाही त्या टायमात. सो आता चाललोय, चलो जाऊया, ट्रेन येईलच आता. मी इथे बघ ह्यांचा लुक मी दाखवते, माझाही दाखवते गाईज.
ऑन the way रोडने, वा दीदी वा.
सो बऱ्याच दिवसांनंतर, दिवसा नाही महिन्यांनंतर मी ट्रेनचा प्रवास करत होती, म्हणून माझ्या चेहऱ्यावरचं आनंद तुम्ही बघू शकता. खूप भारी वाटत होतं मला. आणि आत्ता मी चाललेले आहे माझ्या मैत्रिणीच्या मुलीच्या सेकंड बर्थडे पार्टीला, म्हणजे तिचा बर्थडे होता. सो घरातल्या घरातच होता, कारण की त्यांच्या घरामध्ये थोडंसं हॉस्पिटलाइज झालेले कोण, तर त्याच्यामुळे त्यांनी एक छोटासाच करायचा, तरी ते नखरे बघायचे.
बघ इकडे कसं रेवा बघ इकडे, ए रेवा, रेवा.
सो आता इथे बघू शकता हिचे नखरे आणि ही पणजी आजीचं प्रेम बघू शकता हिचं.
ए त्यांच्या एरियात येऊन दादागिरी करते काय?
सगळ्यांना मारत होती त्यांना जर कोण म्हटलं ना माझे आहेत वगैरे तर.
लागलं.
सो आम्ही तिघं आलेलो आणि इथे बघू शकता तिचा केक नॉर्मल घरातल्या घरातच होता, कारण की फर्स्ट नव्हता, सेकंड होता.
काय झालं? काय होतंय? स्माइल कर. बर्थडे आहे ना तुझा? का माझा बर्थडे? का मला असे करताय ते असं झालंय ना रेवा?
जीजू रुमाल द्या ना.
मी त्याच्यातच फोटो मार.
इथे तर बघा जशी तिची पणजी आजी ओवाळायला डायरेक्ट गळ्यातच पडली होती, तरी मी अर्धीच क्लिप घेतली.
शानी.
बघू शकता खूप खुश झालेली ती.
हा. रेवा इकडे बा. Reva, to you, happy birthday to you, happy birthday dear Reva.
Happy birthday to you. May God bless you, dear. May God bless you, dear. Happy
हळू हळू नको. ते रा करू राहिले. त्या बाई. हात कसा ठेवलाय बघ की त्याने.
इथे तिला छान असं गिफ्ट वगैरे केलं आणि त्यानंतर इथे तिला गाडीसुद्धा गिफ्ट आलेली, तिला दिलेलं, अजिबात सोडत नव्हती, त्याच्यामुळे तिचा मूड खूप छान झाला. तर अशा प्रकारे स्वीट आणि सिम्पल असा तिचा बर्थडे झाला सेलिब्रेट. आणि माझी मैत्रीण आमचं नातं म्हणू शकता मैत्रिणीपेक्षा बहिणीचंच आहे. सो आता आम्ही इथे जेवण केलं. ॲक्च्युली त्यांनी चिकन बिर्याणीची वगैरे ऑर्डर दिलेली, ते मम्मी चिकन बिर्याणी खाते, पण जसं की तुम्हाला माहिती आहे मी नॉनव्हेज नाही खात आहे. सो त्याच्यामुळे त्यांनी व्हेजसुद्धा बिचारीने मागवलं.
सो येस गाईज, आता निघालो, आता घरी जाऊनच भेटते तुम्हाला. चलो. सो येस गाईज, आम्ही आत्ताच मस्त घरी आलेलो आहे. 12:30 1 वाजत आले. तसं बघू शकता कसे झाले. सो चलो आता ब्लॉग एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करूया आपण.
कसलं गरम झालंय बापरे.
आणि हो, प्रचंड गरम झालंय. आणि हेच पूर्ण लुक आम्हाला दाखवायला नाही भेटलाय, पण आम्ही लवकरच ह्याच्यावरती शूट करणार आहोत व्हिडिओज वगैरे. सो नक्की बघा. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सो स्टे ट्यून गाईज. आणि कसा वाटला आजचा ब्लॉग हेही कमेंट करून सांगा.
Thank you. जेवण करा आणि झोपा आता. Thank you.